करमाळा या ठिकाणी निदर्शनही करण्यात आली सदर निदर्शनाची मागणी अशी होती की पूर्वी जो जी तहसीलदार आहे इतिहासकालीन तहसील कार्यालय आहे ते जागेवरच राहावं पण आजच्या करमाळ्याचे तात्काल विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांनी त्यांच्या म्हणजे कार्यकर्त्याच्या जमनीला योग्य भाव यायलासाठी या आज त्यांच्या जमनीच्या शेजारी तहसील कार्यालय शासकीय कार्यालय नेहण्याचा डाव आहे हा डाव करमाळ येथील जनता कदापिही सहन करणार नाही हा करमाळा तालुका आहे हा माडा तालुका नाही माडा तालुक्यात कसा आहे ता निम्मेत कार्यालय कुरडवाडीत निम्मे कार्यालय माड्यात तसा हा करमाळा तालुका जी कार्यालय आहे जागेव ती जागेवरच राहण्या राहून देण्याचा प्रयत्न करणार जय भीम अजय पोळ वंचित बहुजन आघाडीत करमाळा तालुका उपाध्यक्ष आता जे तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणीच राहायला पाहिजेन कारण खेड्यापाड्यातली जी लोक आहेत सर्वसामान्य लोकांची येण्याजाण्याची सोय आहे बसस्टँडच्या जवळजवळ असल्यामुळं सगळ्यांची सोय होते आणि लांब गेल्यामुळं ब त्या माणसाने जायचं कसं त्या किंवा ते शासन त्यांची सोय करणार आहे का नेहमी तर असे केवू शकत नाही त्यामुळे ज्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणीच राहिलं पाहिजे अशी आमची वंचित बहुजन आघाडीकडून मागणी आहे जय भीम मी सुभाष शोहोळ वंचित बहुजन जिल्हा उपाध्यक्ष आज वंचित बहुजन आघाडी करमाळा ग्रामीण व शहर यांच्या वतीने निदर्शने आयोजित केली होती त्याचं मुख्य कारण असं की करमळा श करमाळ्याला जे तहसील कार्यालय आहे ते तहसील कार्यालय स्वातंत्र्यपूर्वी काळातलं आहे संपूर्ण इमारत इमारत दगडी बांधकामाची आहे आणि दिमागदार इमा इमारत आहे त्या इमारतीला कदा कुठेही च तडा गेलेला नाही आणि वरून छत ही गळत नाही आणि मध्यवर्ती ठिकाणी आहे ज्येष्ठ नागरिकांना किंवा विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना जे काय आपल्याला शाळेतील कागदपत्र आवश्यक असतील ते काढायचे असतील ते कागदपत्रासाठी तहसील कार्यालय करमाळ्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे सर्वांना जवळ पडते परंतु मागील दहा दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे करमाळा तालुक्याच्या दौऱ्यावर असताना संजय मामा शिंदे यांनी त्या तहसील कार्याचं उद्घाटन अशा ठिकाणी केलं की के करमाळे स्टँडपासून दोन किलोमीटर अंतरावर भरते तर दोन किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना किंवा तरुण शाळेतल्या मुलामुलींना जाण्यासाठी फार उशीर लागेल किंवा त्यांची कामं वेळेत होणार नाहीत हे हे सर्व शोधून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून असं आम्ही ठरवलं ते आहे त्या ते ठिकाणीच तेच तहसील ते कार्यालय राहावं आमचा या ठिकाणी त्यासाठी आम्ही आंदोलन उभा केलेलं आहे कसल्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी जे तहसील कार्यालय आहे ते तहसील कार्यालय कदापी त्या ठिकाणावर हालू देणार नाही कारण त्याचं असं आहे आत्ताची तहसील कार्यालयाची जी, जी इमारत आहे इमारतीच्या पाठीमागच्या बाजूला भरपूर जागा आहे किंवा त्या इमारतीच्या पूर्व दिशेला मोठी इमारत करण्यासाठी सुद्धा भरपूर जागा आहे करमाळा तहसील कार्यालयाच्या आवारात भरपूर जागा असताना सुद्धा दुसरीकडे काय इमारत उभा करायची आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी करमाळा तहसील कार्यालय आहे त्या आवारामध्ये पंचायत समिती आहे सार्वजनिक बांधकाम विभाग विभाग आहे शिक्षण विभाग आहे भूमि अभिलेख आहे सर्वच शासकीय इमारती शासकीय ऑफिस त्या ठिकाणी आहेत म्हणून कसला जरी नागरिक आला कार, जर तर त्याला कमी वेळेत त्या ठिकाणी आपली कामं करून घेता येतात शिवाय करमा तहसील कार कार्यालय करमाळ्याच्या बाजारपेठेमुळं जवळ येते आणि जर दुसरीकडे जर गेलं तर बाजारपेठे पेठेवर परिणाम होईल आर्थिक उदा उलाढाळ ठप्प होईल यासाठी करमळा तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणीच राहावं असं वंचित बहुजन आघाडीची ठाम मागणी राहील अन्यथा तसा प्रयत्न जर केला याच्यापासून तीव्र आंदोलन करण्यात येईल जय भीम जय बुद्ध जय भारत